सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड. मिरजेतील पत्रकारांनी नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा सत्कार करून दिल्या शुभेच्छा. मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली आहे. नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा मिरजेतील पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, दिगंबर शिंदे, रवींद्र कांबळे, जालिंदर हुलवान, जगदीश धुळबुळू, शंकर भोसले, गणेश आवळे, उदय रावळ, युवराज सोनवणे, प्रशांत नाईक, इम्तियाज शेख, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, आदी माने, संदेश लगाडे, तोहिद मुल्ला, इम्रान मुल्ला, कौसिन मुल्ला, आबिद शेख, विक्रांत लोंढे, गीतांजली पाटील, बाळासाहेब गुरव, उदयसिंह राजपूत, सलीम अत्तार, श्रीकांत भोसले, मल्हारी ओमासे आणि जयंत मगरे आदी पत्रकार उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
शरदच्या निवडीला माझंही अनुमोदन आहे, समर्थन आहे. शरदनं फक्त सर्व electronic media, print media, social media या सगळ्या लोकांना, या सगळ्या लोकांमध्ये त्यांची यादी घेऊन त्यांच्यातल्या प्रत्येकांना संधी द्यावी तुमच्या नवीन कार्यकारिणीमध्ये आणि त्या पद्धतीनं सर्व तळागाळातल्या लोकांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे याची भूमिका भविष्यात बजावायला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही जबाबदारी तुमच्यावर सोपवतोय, तुम्ही ते विश्वासानं पार पाडाल. सगळ्यात महत्त्वाचं यातला मी हे सांगतो, जे ज्यांनी ज्यांनी पदं भूषवलेली यापूर्वी हे परत भविष्यात कधीही कुठल्या अध्यक्षपदाच्या किंवा ह्याच्यात असणार नाहीत. ज्यांना आज शरदला मिळाल्या, उद्या भविष्यात तुमचे जे नवीन मेंबर आहेत त्यांचाच विचार केला जाईल, हे प्रकर्षाने लक्षात ठेवा. आणि प्रत्येकांना अध्यक्ष असेल आणि कुठल्याही संधी 100% शहर आणि ग्रामीण असाही विचार न करता सगळ्यांना संधी मिळेल. एकमेकाच्या सलोख्यानं संघटना चांगली डेव्हलप व्हावी, विकसित व्हावी अशी प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी काय लागेल ते योगदान द्यायसाठी आमची तयारी आहे.
सर्व दैनिकांतील पत्रकार आहेत, स्थानिक वृत्तवाहिन्यांचे पत्रकार आहेत, युट्यूबचे पत्रकार आहेत. आता जे नूतन शहराध्यक्ष म्हणून शरद सातपुते यांची निवड करण्यात येत आहे त्याबद्दल मी अनुमोदन देतो, सुरुवातीला अभिनंदन करतो. आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण वेगवेगळ्या दैनिकामध्ये, माध्यमामध्ये काम करतोय, वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करतोय, तिथे काम करायचंच आहे आपण. पण मिरज शहर पत्रकार म्हणून आपण सर्व दैनिकात, सर्व संघटना, वेगवेगळ्या संघटना जरी असलो तर इथं आपण एकत्र काम करायचं आहे. नवीन अध्यक्षांना शुभेच्छा. आणि मागचं काय झालं याच्यापेक्षा नक्कीच शरद एकंदरीत अभ्यासू असा पत्रकार आहे, मित्र आहे माझा.
आणि त्यानं सर्व धक्के पत्रकारितेतले सहन करून इथपर्यंत आलेलं आहे. लोकल न्यूजमध्ये काम केलेलं आहे, दैनिकामध्ये काम केलेलं आहे, आता राष्ट्रीय वृत्तवाहिनीसाठी काम करतोय. म्हणजे सर्वसमावेशक असं अध्यक्षपदाचं नाव आहे की सर्व माध्यमात काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पत्रकारिता असो किंवा राजकारण असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, श्रद्धा आणि सबुरी आणि संयम महत्त्वाचं असतं. गेले बरेच वर्ष ते संधी त्याच्यापासून चुकत होती, पण ती आज मिळालेली आहे. भविष्यात सुद्धा आणि काही जी 4-5 जणांना ती संधी मिळाली नाही ती सुद्धा भविष्यात मिळणार आहे. तेव्हा पहिल्यासारखं असं होणार नाही की संधी मिळणारच नाही, शरद झाला म्हणजे सलग 10 वर्ष हलणारच नाही, असं काही नाही. पण जेवढं त्याला काम मिळेल व तो 100% चांगलं काम करेल. आणि ज्या काही सगळ्या लोकांच्या जे काही अपेक्षा आहेत 100% की त्या अपेक्षाला तो त्या कसोटीवर तो चांगलं काम करेल. पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि आता आपण निवडीचं सर्व के के जाधव साहेब, शिंदे साहेबांना सांगतो की त्यांना गुच्छ देऊन आपण त्यांचं स्वागत सत्कार करावं.
होते बरेच जण मला नावानं ओळखतात, चेहऱ्यानं ओळखतात. आत्ता मला अध्यक्षपदाची निवड ही अनपेक्षित होती. या सर्व ज्येष्ठ मंडळींनी अनपेक्षित ही मला भेट दिलेली आहे. त्यात रविभाऊ म्हणजे पुढाकार घेतले, केकेने पुढाकार घेतला, जलूभाऊने पुढाकार घेतला, रावणने पुढाकार घेतला, इम्रानने घेतला, इम्तियाजभाईंनी घेतला, जगदीशने घेतला. हे आत्तापर्यंतच्या इतिहासात मिरज शहरात एकत्रितपणे एवढ्या संख्येनं, एवढ्या गर्दीनं कुठल्याही पत्रकाराची निवड झालेली नाही आहे. त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं, विविध संघटना असले तरी म्हणून आपण पत्रकार म्हणून एकत्र आहोत, एक आहोत आणि एक राहणार. आणि यामुळं माझ्यावर जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे. पूर्वी जशी होती त्यापेक्षा दुप्पट तिपटीने जबाबदारी वाढलेली आहे. मला काही भविष्यात अडचणी येणार नाही, कारण की तुमच्यासारखे मित्र, तुमच्यासारखे ज्येष्ठ माझ्याबरोबर असणार आहेत, त्यामुळे येणार नाही आणि मी कुठं कमी पडणार नाही. कुठं चुकलं तर हक्कानं सांगा. आपली मिरज शहर पत्रकार संघटना नावारूपाला येईल. काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून आपण पुढील वाटचाल सगळ्यांनी मिळून करू. कुणालाही दुखावलं जाणार नाही इतकी मी हमी देतो या प्रसंगी. सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन.